जळगाव एमआयडीसी पोलिसांनी होळी आणि रमजान सणाच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च आयोजित केला आहे. या रूट मार्चचे उद्दिष्ट शहरातील कायदा व सुव्यवस्था सुनिश्चित करणे आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढवणे आहे. पोलिसांच्या या पावलामुळे सणाच्या काळात शांतता आणि सलोखा राखण्यास मदत होईल. जळगावातील पोलिसांचा रूट मार्च पहा.
सर, काय सांगाल, आज या ठिकाणी रूट मार्च काढण्यात येतो पोलिसांकडून, नेमकं काय विषय?
पुढील 2 दिवसात होळी आणि धुलिवंदन सारखे दोन मोठे सण येत आहे. तर काही जो सेन्सिटिव्ह पार्ट आहे, संवेदनशील भाग आहे, त्यात नियमित गस्त ठेवणं यासाठी माननीय पोलीस अधीक्षक आमचे महेश्वर रेड्डी साहेब, अपर पोलीस अधीक्षक नकाते साहेब आणि SDPO Sandeep Gavit साहेब यांनी या सदर परिसरातून एक रूट मार्चचं आयोजन करावं, जेणेकरून हे सण उत्सव हे शांततेने पार पडतील. यासाठी सगळ्या पोलीस स्टेशनला सूचना दिलेली होती. त्याप्रमाणे आज MIDC police स्टेशनतर्फे रूट मार्चचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तर होळीनिमित्त काय आवाहन कराल आपण नागरिकांना?
होळीनिमित्त आम्ही नागरिकांना आवाहन करू की हिंदूचा पारंपरिक सण होळी आहे, पण कोणालाही जीवितात धोका निर्माण होणार नाही, पर्यावरणाचं संरक्षण होईल या पद्धतीने आणि कोणत्याही रंगांचा हानिकारक केमिकलचा न वापर करता किंवा कोणत्याही दारू किंवा अंमली पदार्थ सेवन न करता होळी जर साजरी केली तर शांततेच्या मार्गाने होळी साजरी होईल आणि सर्वांना आनंद घेता येईल.
हां सर, काय सांगाल?
तसेच आपण रंग वगैरे उडवतो किंवा पाणी उडवताना इतर कोणत्या धर्माच्या किंवा जाती धर्मांच्या किंवा समाजाच्या भावना दुखावणार नाहीत, याबाबत नागरिकांनी काळजी घ्यावी, एवढी MIDC police स्टेशनतर्फे विनंती करण्यात येत आहे. Thank you.
Jalgaon crime reporter Shahid Khan की रिपोर्ट.